हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे गावासाठी स्वागत कमान मंजूर झाली आहे. अतिग्रे गावाला ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असल्यानं गावाचा क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये समावेश आहे. क वर्गामधून मंजूर झालेली ही कमान एका ठिकाणी मंजूर असून काम मात्र भलत्याच ठिकाणी सुरू असल्यानं अतिग्रे ग्रामस्थांनी त्याला विरोध केलाय. चुकीच्या ठिकाणी सुरू असलेलं हे काम थांबवलं नाही तर न्यायालयात दाद मागण्याचा इशारा मेजर तानाजी पाटील आणि मेजर नितीन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे या गावाला ऐतिहासिक परंपरा आहे. या गावात शाहूकालीन तलाव असून या तलावामध्ये शेषशाहीचं पुरातन मंदिर आहे. त्याचबरोबर रामदास स्वामींनी बांधलेलं हनुमान मंदिर असल्यानं या गावाला पौराणिक महत्त्व सुद्धा आहे. या कारणामुळे शासनाने या गावाला क वर्गाचा दर्जा दिलाय. खासदार धैर्यशील माने यांनी पर्यटन मंत्रालयाकडून क वर्ग दर्जा असलेल्या या गावाला स्वागत कमान बांधण्यासाठी 65,93,000 रुपयांचा निधी मंजूर केलाय. नियमानुसार मुख्य गावठाण असलेल्या Kolhapur सांगली रस्त्याच्या उत्तर बाजूला शाहू तलाव आणि महादेव मंदिर यांच्या मधोमध स्वागत कमान उभी करणं क्रमप्राप्त आहे. मात्र प्रशासनानं महामार्गाच्या दक्षिणेला रुकडी गावामध्ये प्रवेश करणाऱ्या रोडवर ही कमान उभी करण्याचं काम सुरू केलंय. हे काम पूर्णपणे बेकायदेशीर असून ज्या ठिकाणी स्वागत कमान मंजूर आहे त्या ठिकाणीच करावी या मागणीसाठी अतिग्रे ग्रामस्थांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधी, प्रशासन यांना निवेदनाद्वारे विनंती केली आहे. पण प्रशासनानं हे काम रेटलं असल्यामुळं न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती मेजर तानाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला शीलवंत बिडकर, मेजर विजय पाटील, विठ्ठल गुरव, आनंदा पाटील, महेश बिडकर, शशिकांत बिडकर, परेश गव्हाणे, चंद्रकांत पाटील, शिवाजी पाटील उपस्थित होते.